फरक. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फरक स्पष्ट करा. क्वेश्चन फर्स्ट, स्त्री कटीर, पुरुष कटीर. स्त्री कटिराचं बघून घेऊ आपण. स्त्री कटिरामध्ये फिमेल स्त्री कटिराचे हाडे हे गुळगुळीत व वजनाला हलके असतात. पुरुष कटिराचे हाडे हे खडबडीत व चिवट व कमी चिवट व कमी चिवट व वजनाला जड असतात. सेकंड, पेल्विक ब्रीमचा आकार हा सर्वसाधारण गोल आकार असतो आणि पुरुष कटिरामध्ये प्यु ब्रीमचा आकार हा हार्ट शेप असतो. female पेल्विकमध्ये प्युबिक आर्च मोठी असते, मेल पेल्विकमध्ये प्युबिक आर्च लहान असते. स्त्री कटिरामध्ये दोन्ही इश्चियल स्पाइन इश्चियल ट्युब्रोसिटी जवळील मधील अंतर ट्युब्रोसिटी ट्युब्रोसिटीमध्ये अंतर जास्त असते आणि पुरुष कटिरामध्ये अंतर कमी असते. फिफ्थ नंबर, सॅक्रम रुंद व उथळ असते. पुरुष कटिरामध्ये सॅक्रम अरुंद व खोलगट असते. पेल्विक कॅव्हिटी गोलाकार व उथळ असते. पेल्विक कॅव्हिटी अरुंद व खोल असते. फिमेलमध्ये गोलाकार व उथळ असते आणि मेलमध्ये अरुंद व खोल असते. सेवन नंबर, आउटलेट रुंद असतात फिमेल पेल्विकच्या, मेलच्या आउटलेट अरुंद असतात. खोटे कट खोटे कटीर अरुंद असते फिमेलचे, मेलचे खोटे कटीर अरुंद असते. स्त्रीचे रुंद असते, पुरुषाचे अरुंद असते. जॉईंट जास्त ताणले जातात कारण तिला लेबर रूममध्ये बा बाहेर येण्यासाठी जॉईंट ताणले जातात. तसं मेलचा एका जॉईंट ताणले जात नाही. आणि प्युबिक कोन हा नव्वद अंशाचा असतो. प्युबिक कोन हा नव्वद अंशापेक्षा लहान असतो मेलमध्ये, फिमेलमध्ये. हे शॉर्टकट लिहिले मी, तरी पण तुम्ही नोट्स काढण्यासाठी छान आहे. सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा व पाठ करा. नेक्स्ट.